कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये प्रशासकीय कार्यालयामध्ये जाऊन सगळ्याच बाबतीत सेटलमेंट करणारा सचिन या चर्चेने सध्या शहरासह तालुक्यात जोर धरला असून हा सचिन नामक व्यक्ती कोपरगाव शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये कायम वावरत असतो. नुकत्याच गोळीबार प्रकरणामध्ये देखील या सचिन नामक व्यक्तीने मोठी सेटलमेंट केली असल्याची चर्चा होत आहे. तसेच भाजपा कोल्हे गटाकडून देखील हा सचिन यामध्ये सेटलमेंट करून सत्ताधाऱ्यांमधील काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. कोल्हे गटाकडून सोमवारी सायंकाळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सदर आरोप करण्यात आला असून त्यामुळे प्रत्येक कट्ट्यावर सध्या या सचिनची चर्चा जोर धरू लागली आहे. हा सचिन कोरोना काळातील तत्कालीन एका अधिकाऱ्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात उदयाला आला होता, असे देखील या चर्चेतून समोर आले आहे. तो सचिन आज तागायत सेटलमेंट करण्यात अग्रसर असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्ये या सचिनचे पितळ उघड कोल्हे गटाकडून उघडे पडणार असल्याचे समजते. प्रशासन आता तरी त्याच्यावर कारवाई करणार का, हा खरा आता प्रश्न उपस्थित होत आहे.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित संजीवनी नोकरी महोत्सव 2024, दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ठिकाण श्री जनार्दन स्वामी आश्रम, भक्त निवास, कोपरगाव. 100हून अधिक कंपन्या, 10,000हून अधिक रोजगार. या संधीचा हजारो युवक युवतींनी लाभ घ्यावा. बेरोजगारी हटवू, कोपरगाव घडवू. संधी मिळाली, लाभ घेऊया, आपले भवितव्य उज्ज्वल बनवूया.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.